रामकृष्ण हरी. गणपती बाप्पा उठले की भाद्रपद महिन्यात अनंत चतुर्थीला तिथून मग म्हाळ किंवा पितृ पंधरवडा चालू होतो. कारण चातुर्मासामध्ये प्रत्येकासाठी काही तिथी राखीव ठेवलेल्या असतात. तशाच हे पंधरा दिवस पितृ पंधरवडा म्हणून हे पितरांच्यासाठी राखीव ठेवलेला असतो. आता यामध्ये पितृ पंधरवडा साजरा करणं म्हणजे काय, तर पुरणपोळी करतात, खीर चपाती, शाका भाज्या, कढी, खीर, वरण भात, तूप, दही सगळं काही याच्यामध्ये साजरं केलं जातं. मग एवढ्या भाज्या कशासाठी करायच्या, तर कुठल्या पितराला कुठली भाजी आवडते हे आपल्या लक्षात नसतं किंवा माहीत नसतं. मग त्यातली कुठली तरी एक भाजी खाऊन ते तृप्त होईल या भावनेपोटी ह्या सगळ्या भाज्या तयार केल्या जातात. आता या पाय पूजन किंवा सातू, तीळ, अक्षदा यांचासुद्धा उपयोग केलेला आहे. काही ठिकाणी पिंड करण्याची पण प्रथा आहे. आणि हा साजरा का करतात पितृ पंधरवडा, तर ज्यावेळेला आपल्याला माहिती आहे कर्ण हा किती दानशूर होता. त्यांनी त्याच्याकडचे सगळे जे काय होतं सोनं नाणं काय काय जे काय असेल ते अगदी हिरे माणिक मोती म्हणायला काय आपल्याला कुठे द्यायचे, त्यांनी त्याचं दिलेलं आहे. तर ते सगळं दान केलेलं आहे. आणि शेवटी त्यांनी त्याची कवच कुंडलं ज्याच्यामध्ये त्याचं सगळं जीव होता तीसुद्धा त्यानं दान केली. आणि तो ज्यावेळेला स्वर्गात जातो त्यावेळेला मग त्याला स्वर्गात एक ताट भरून दिलं जातं जेवायला. तर त्यात हिरे माणिक पाचू मोती सोनं नाणं असं सगळं भरून ठेवलेलं असतं. कर्ण अचंबित होतो, म्हणतो हे काय माझ्यासमोर असं ताट तुम्ही आणून ठेवलं, ह्यातलं हे मी कसं खाणार. त्यावेळेला मग त्याला तिथं सांगितलं जातं की तू पृथ्वीवरती होतास त्यावेळेला ह्याच सगळ्या वस्तू, अगदी त्याची कवच कुंडलं पण त्या ताटामध्ये होती, तर हे सगळं तू दान केलंस पृथ्वीवर होता त्यावेळेला, पण तू अन्नदान काही केलंस का? मग त्यावेळेला कर्णाला कळतं की खरंच आपण अन्नदान हे काहीच केलं नाही. आणि मग तो म्हणतो की मग त्यामुळं तुझ्याकडून कुठलीच सेवा घडलेली नाही किंवा कुठलं पितृ किंवा अन्नदानामुळं जे काही पुण्य लागतं ते तुझ्या वाट्याला आलं नाही, त्यामुळं तुला हा एवढा त्रास सहन करावा लागला. मग कर्ण पंधरा दिवसाची सुट्टी काढतो स्वर्गातनं आणि पृथ्वीवर येतो आणि मनोभावे सगळ्या त्याची जी काही पूर्वज असतील किंवा काय ते सगळं श्राद्ध करतो आणि मग परत तो स्वर्ग स्वर्गलोकी निघून जातो. अशा पद्धतीनं मग कर्णाला पाहिजे ते यथेच्छ भोजन स्वर्गामध्ये दिलं जातं. म्हणून ह्या पितृपंधरवड्यामध्ये देव असू द्या किंवा राजा, रंक, भिकारी कुणीही असू द्या, पण प्रत्येकानं अन्नदान केलंच पाहिजे. पूर्वीचे राजे गोदान करायचे, गाई दान दिली जायची. त्यामुळं जे काय आपल्या पाठीमागं संकट दुःख असेल ते सगळं नष्ट होतं. यामध्ये आपण देवाला पैसे पाणी वैभव मागतो, त्यापेक्षा पितृ पंधरवड्यामध्ये जर तुम्ही असं काही मागितलं, पितरांच्या जवळ इच्छा व्यक्त केली तर आपलं दारिद्र्य पण जाऊ शकतं. कारण देवापेक्षा पितरांच्याकडं मागितलेलं जास्त सफल आणि संप लवकर भेटतं. त्यानंतर गाईचं तूप असेल किंवा गूळ असेल, गूळ दान केल्यामुळं सुद्धा घरातल्या कटकटी किंवा गोडवा घरामध्ये निर्माण होतो. गहू, तांदूळ गरिबांना जर दान केले तर त्यामध्ये सुद्धा म्हणजे आपल्याला आपल्याकडचं दारिद्र्य निघून जातं, अशी एक प्रथा आहे. आणि आपण आपला तो सफल सगळा विधी आपण कसा करतो की एक नैवेद्य तयार करतो आणि तो आपल्या छतावर घराच्या जिथं कावळे येतात अशा ठिकाणी तो नैवेद्य ठेवतो. म्हणजे आपल्याला असं वाटतं की तो कावळा येतो आणि त्याच्या कावळ्याच्या रूपात तोच तो पितर आलेला असतो आणि तो ते अन्न सेवन करून निघून जातो आणि आपल्या पाठीमागची सगळी कटकट दूर होते. यासाठी एक मंत्र पण आहे, ओम पितरम भो नमः. एवढा एकशे आठ वेळा जरी मंत्र म्हटला तरीसुद्धा आपल्या मागचं सगळी पीडा ह्या पंधरा दिवसात जर आपण हा मंत्र म्हणत गेलो तर कुठलीच पीडा आपल्या पाठीमागं राहत नाही, असं पण पूर्वीचं शास्त्र आहे. आणि अशी बरीच कारणं आहेत की बाबा ज्यामुळं धनप्राप्ती होते. तर सगळ्यात सगळ्यात जास्त प्रभावी धन मिळवण्याचं आपण म्हणतो हे शुभ हे अशुभ, ह्या महिन्यात असं हे खरेदी करायला नको, पण असं काहीच नसतं. ह्याला तसं शास्त्रात काहीच आधार नाही. उलट खरेदी करून दान केलं तर त्याचं पुण्य आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये भेटत राहतं. म्हणून पितृपंधरवड्याचं विपर्यास काही लोकांनी पूर्वी केला असेल किंवा काही लोक हे अशुभ आहे असं म्हणून बसतात, तर ते अशुभ नाहीत की ज्यांनी आपण आता म्हणतो की पुनर्जन्म, आता आपल्या मुलांना आपण जन्म देतो म्हणजे आपल्या बॉडीतले ते पार्ट आहेत, ते काही डुप्लिकेट पार्ट नाही आहेत, तोच एक पुनर्जन्म आहे. आणि हेच राहटगाडग असं पुढं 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 चालत गेलेलं आहे. आणि त्यांचे पूर्वजांचे उपकार, आपण ब्रह्मा विष्णू महेशची पूजा करतो कारण त्यांनी हे सगळे विश्व निर्माण केलेलं आहे. आणि मग ह्या लोकांनीसुद्धा आपल्यासाठी काहीतरी योगदान दिलेलं आहे. भलं त्यांनी प्रॉपर्टी जरी नसली काही ठेवली आपल्यासाठी, तरी पण त्यांच्या एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी त्यांनी त्यांच्या लिमिट कंपनीमध्ये आपण तयार तर पुढं पुढं होत चाललेलो आहोत, हे पण आपल्यासाठी कमी नाही. कारण ह्याचं श्रेय सगळं पूर्वजांनाच जातं. म्हणून कुठल्याही घरामध्ये जर पूर्वज सुखी असतील तर आपण सुखी होऊ शकतो. आणि पितरांना तृप्त करण्यासाठी एक खूप छान असा उपाय आहे की ज्या दिवशी आपला म्हाळ असेल नसेल तिथी पण ह्या अंदाजे सगळ्या पुढच्या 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 अशा घेतल्या जातात. तर त्यापेक्षा एक पाटावरती एक समय लावून ठेवायची आणि समय लावून एकाग्रतेने ओम पितृदेवाय नमः असं म्हणून आपण आपली जर इच्छा तिथं बसून व्यक्त केली ह्या पंधरवड्यात तरीसुद्धा आपल्याला त्याचं पुण्य भेटू शकतं. म्हणून ह्या पंधरवड्याला खूप महत्त्व आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Have a good day. Thank you.